असं नुकसान झालंय, रडायचं का मरायचं असे असे.
असा विषय झाला.
नव्वद सत्त्याण्णव सिद्धेश्वर बलभीम कोळेकर, आडेगाव.
आडेगाव. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी नाथा सावंत. सध्या शेतकरी हा जगाचा पोशिंदा समजला जातो. असा हा शेतकऱ्याचे अवकाळी पावसामुळे सध्या आडेगाव या हद्दीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांचं केळीची बाग जी आहे या साईडला जर आपण बघितलं तर वाऱ्यामुळे काल अक्षरशः हातातोंडाला आलेला घास अ, जमीनदोस्त अशी हे केळीची बाग झालेली आहे. आणि या बागेच्या संदर्भात अ, त्यांनी तलाठी यांना, येथील तलाठी आहेत त्यांना वारंवार अ, विनंती केली की पंचनामा करावा, परंतु तलाठी किंवा महसूलचं कुणी आलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्याशी, त्या शेतकऱ्यांशी बातचीत करणार आहोत. अ, दादा, अ, किती दिवसाची केळी होती आणि कधी अ, नुकसान झाले?
हे तीन दिवस झालं.
बर, किती एकर आहे सगळं?
हे दोन एकर आहे.
मग लागवड कधी केली होती याची?
लागलो लागवड अं, फेब्रुवारी महिन्यात केली की.
फेब्रुवारी केली होती. आता केळं आलेत की त्याला? आता माल जाणार होता, तेवढंच नुकसान झाले.
आलेत की. हां, जाणार. हां, तेवढं साधारण अं, पाच सहा लाखात झालंय.
साधारण कितीचं नुकसान झाले? पाच सहा लाखाचं. मग महसूलचं कोण आलं होतं का तुमचं तलाठी वगैरे नुकसान?
ना- नाहीत.
त्यांना फोन बिन केलता का?
केलता की.
काय म्हणले त्यांनी?
आले नाही इथं मुलं बरं आले नाहीत.
बर, म्हणजे हे अवकाळी पाऊस आहे.
नुसतं वारा. हा, अवकाळी पाऊस.
अवकाळी पावसामुळे अशी परिस्थिती झालेली आहे.
हां,
म्हणजे तुमच्याच केळीच्या बागात झालंय का दुसरीकडे कुठे अजून झालंय?
दुसरीकडे बी झाले बरं, आपले बी झालंय.
झालंय.
हां.
तर अ, सध्या जे आहे नैसर्गिक आपत्ती आहे, वाळून वारा पाऊस, अवकाळी पाऊस, या पावसामुळे खरं तर शेतकऱ्यांचं नुकसान तर होते, पण हे नुकसान न भरणार आहे, कारण आठ ते दहा महिने या केळीसाठी जपावं लागतं. आणि तर आपल्यासोबत येथील आहे लहान मुलासारखे जपलेलं असे तर केळं जे असे त्याचं नुकसान अशा पद्धतीने झालेलं आहे. दादा, काय सांगशील?
असं नुकसान झालंय, रडायचं का मरायचं असे असे.
असा विषय झाला. किती किती तास तो या ह्याच्यासाठी राबतो, तो वेळ किती देतो शेतीला?
सहा तास.
सहा तास. लाईट बीट असते का बरोबर? का लाईट काय जाते?
लाईट कवा कवा जाते.
मग हे नुकसान लय झालं तुमचं. किती नुकसान झालं साधारण?
दोन एकर झालं.
दोन एकरचे पूर्ण झोपले. बरं, आता जर बघितलं तर खरं तर विदारक परिस्थिती आहे. तर ह्या अवकाळी पावसामुळे आणि येणाऱ्या ऊन वाऱ्यामुळे असं नुकसान या ठिकाणी होतंय. आपण जर घड पाहिला तर किती मोठा आहे, इथून अजून केळं लागायचे आहेत तोपर्यंतच ही बाग सध्या उद्ध्वस्त झालेली आहे. आपल्यासोबत येथील काय शेतकरी आहेत. खरं तर हे नुकसान जे आहे ते न भरून काढणार नुकसान आहे. तर दादा, काय सांगाल की अवकाळी पावसामुळे आणि वाऱ्यामुळे केळीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे?
नाही नाही झाले नुकसान, भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि शेतकरी अ- अतिशय म्हणजे पूर्ण गरीब शेतकरी आहे.
बर,
ही शेतकरी गरीब असल्यामुळं ह्याला काय म्हणजे ह्याला नुकसान भरपाई ह्याला ह्याच्या काय असं शासनाने आपलं मदत करावी.
हं. पहिल्यांदाच बाग लावली काही आणि फटका बसला.
हा, पहिल्यांदाच बाग लावलेली आहे त्याने आणि त्यांनी लोकांचं कर्ज काढून शनी बाग लावलेली आहे.
बर, आणि मग पहिलेच पीक असताना असं
हम्म. आणि पहिलेच पीक असताना असं नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालेलं आहे.
हम्म.
मग शेतकरी म्हणून काय वाटतं की प्रत्येक तालुक्यामध्ये असं अवकाळी पाऊस
नाही नाही, प्रत्येक म्हणजे शेतकऱ्याला नुकसान नुकसान भरपाई मिळलीच पाहिजे.
मिळलेच पाहिजे.
हम्म.
तुमचं नाव
आणि ह्याच्यामध्ये काय तलाठी पण आलेलं नाही, कोणी काय लक्ष पण देत नाही, ते येत नाहीत, कोणाला काही सांगितलं तर.
येत नाही. तुम्ही त्यांना काय फोन बिन कॉन्टॅक्ट केला होता का?
केलं असणार की ते शेतकऱ्यांनी तर सांगितलंच की हां.
शेतकऱ्यांनी केलं होतं, ते आले नाहीत.
आले नाहीत.
शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई आहे ते नुकसान भरपाई मिळावी हेच मागणी सध्या या आडेगावाच्या परिसरातून शेतकऱ्यातून केली जाते.